सर्वांना नमस्कार. लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे 12 एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते सर्व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सुरांच्या फडात हृदयाचा संग. नैनाच्या पुन्हा येण्याने गावात शांत झुळूक वाहू लागली होती. जणू कुणीतरी जणू रेंगाळलेलं पान पुन्हा झाडाच्या फांदीवर परत आलं होतं. पण सगळी कहाणी अजून उलगडलेली नव्हती. काही सुरांचे सूर अजून लपलेले होते. गावात आज पुन्हा फड होता. त्या पिंपळाच्या झाडाखाली, जिथे कधीकाळी आरव गात असे आणि नैना त्याच्या आवाजाच्या छायेत हरवून जात असे. त्या संध्याकाळी आरव पुन्हा एकदा माईक हातात घेत होता. आवाजात एक वेगळी कंप होती. तो आज पुन्हा गावाच्या समोर उभा होता. पण त्याच्या मनात एकच विचार, ती समोर असेल का? फडाची तयारी सुरू होती. लोकांची गर्दी जमली होती. कुणी कुरकुरीत भजी खात होते, कुणी गूळ चहाचे घोट घेत होते. त्या मातीच्या गंधात एका जुन्या सुरांची वाट पाहणारी हवा होती. नैना त्या गर्दीतून मागच्या बाजूला उभी होती. डोळे तिच्यावर नव्हते कुणाचे, पण तिचे डोळे मात्र एका चेहऱ्यावर स्थिरावले होते. आरव. तो काही क्षण डोळे मिटून गप्प होता. मग हळूहळू सूर निघाले. तेरे नाम लिया, तुझे याद किया, तू याद रहा हर धडकन में सदा. त्या सुरात कधीकाळी तिच्यासाठी गायलेलं सगळं पुन्हा जिवंत झालं. नैनाच्या गालावर एक ओलसर वळण आलं. ती गर्दी विसरली, भूतकाळ विसरली. फक्त ते सूर आणि आरव. त्याला आजही माझी आठवण येते का? तिच्या मनात दरवेळी त्याचं गायन ऐकताना हाच प्रश्न पडायचा. पण आज उत्तर त्या प्रत्येक सुरात लपलेलं होतं. गाणं संपलं. सगळा गाव टाळ्या वाजवत होता. पण आरवचा चेहरा फक्त एकदाच वर बघितला, तिथं गर्दीत तिचं अस्तित्व शोधताना. आणि तिच्या नजरा पुन्हा एकदा भिडल्या.
जसं कित्येकदा त्या झाडाखाली झालं होतं. रात्र पडली. फड संपला. आरव शांतपणे त्या झाडापाशी गेला. तिथं जिथे त्याचं आणि नैनाचं पहिलं प्रेम उमललेलं होतं. तो फक्त तिथं बसून राहिला. डोळे मिटलेले. आठवणी ओसंडून वाहत होत्या. आणि पावलांचा आवाज आला. ती होती नैना. शांत, पण आतून गोंधळलेली. तिच्या मनात एक मोठा निर्णय उमटत होता. आरव. तो डोळे उघडून तिच्याकडे पाहतो. मी गेल्यावर एक गोष्ट न सांगता गेले होते. मी गेल्यावर एक गोष्ट न सांगता गेले होते. कुठली? त्याचा स्वर सौम्य होता. ती काही क्षण गप्प राहिली. मग म्हणाली, माझ्या आयुष्यात काही वेळेस असे वळणं आली, जेव्हा मी स्वतःलाही विसरले. तुझ्याशी प्रेम होतं, पण स्वतःशी तडजोड झाली नव्हती. मी पळाले, पण तुझ्यापासून नाही, माझ्या भीतीपासून. आरव काही बोलला नाही. फक्त ऐकत राहिला. आज मी परत आलो आहे. तुझ्याकडे नव्हे, तर माझ्या खऱ्या नैनाकडे. आणि ती नैना फक्त तुझ्यासोबतच पूर्ण आहे. त्याच्या डोळ्यांतून ओलसर चमक उमटली. तो हळूच तिच्या हातात हात घेत म्हणाला. आपल्याला बोलायला उशीर झाला, पण प्रेमाला नाही. रात्रभर ते दोघं झाडाखाली बसले. जुन्या गोष्टी, अधुरी स्वप्नं आणि शांत मिठी यात वेळ कधी गेला कळलंच नाही. त्या रात्री त्यांचं नातं पुन्हा सुरांनी गुंफलं गेलं. पण नैनाच्या मनात एक अजून विचार चालू होता. आरव, जर मी काहीतरी नवीन सुरू करायचं ठरवलं, तर तू सोबत असशील ना? मी तर तुझ्यासोबत संपवायचं तो हसून म्हणाला. ती त्याच्याकडे बघत म्हणाली.
मी गावात एक संगीत शाळा सुरू करायचा विचार करतेय. जिथं मुलापासून वृद्धापर्यंत कोणीही संगीत शिकू शकेल आणि त्या प्रत्येक सुरात आपली कहाणी जिवंत राहील. आरवचं हसू खोलवर गेलं. तो उठला, तिचा हात धरून म्हणाला. शाळा नव्हे, आपलं मंदिर होय ते.